हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खोवा कसा बनवावा. त्यासाठी मी दीड लिटर दूध घेतलेले आहे आणि ते तापवण्यासाठी ठेवलेले आहे. आता ते तापत आलेले आहे, पण अजून उकळ मोठीशी आलेली नाही. तर अशा प्रकारे आपण खोवा बनवणार आहोत. तर बघू शकता आपण याला लो मीडियम फ्लेमवर आपल्याला दूध आटवून घ्यायचे आहे आणि ते सतत ढवळत ढवळत आपल्याला खोवा तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे मी दूध घट्ट होण्यासाठी ठेवलेले आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले दूध आटत आलेले आहे, अर्ध्यापेक्षाही कमी झालेले आहे. असे मी सतत ढवळत ढवळत फुल फ्लेम करत करत असे मला पंचवीस मिनटे झालेली आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला आणखीन पंधरा ते वीस मिनटं लागणार आहे. हाय लो करत करत मी हे दूध आटवून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला खोवा बनत आलेला आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे आपल्याला दूध आटवायचे आहे आणि आपला खोवा बनवायचा आहे. अशा प्रकारे मी हाय लो करत करत मी आट दूध आटवून घेतलेले आहे. अर्ध्यापेक्षाही कमी झालेले आहे. हे फुल फॅट मिल्क असल्यामुळे आपल्याला पटकन करता येते आणि आपले दूधही लवकर आटल्या जातात. तर अशा प्रकारे आपण खोवा बनवतोय. बघा तर फ्रेंड्स, आपला खोवा सुकत आलेला आहे. अशा प्रकारचा आपल्याला खोवा बघू शकता आपण. अशा प्रकारे मी खोवा तयार केलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आता आपल्याला हे आणखीन सुकून घ्यायचे आहे. असे पसरवत पसरवत आपल्याला हा खोवा सुकवून घ्यायचा आहे. बघू शकता आपण आपला खोवा किती दाणेदार बनलेला आहे. अशा प्रकारचा आपल्याला खोवा बनवता येतो घरच्या घरी, बाहेरच्या केमिकल विरहित. आपण जो खोवा बनवतो आणतो त्याने त्याच्यामध्ये खूप काय कशा प्रकारचे केमिकल असतात. मी हा खोवा म्हशीच्या दुधापासून बनवलेला आहे, फुल फॅट मिल्क आहे. तर अशा प्रकारचा मी खोवा तयार केलेला आहे. तर बघू शकता आपण आपला खोवा तयार आहे. अशा प्रकारचा खोवा बनवला जातो. बघू शकता आपण अशा प्रकारचा खोवा. आता यातले थोडेसे मॉइश्चर राहिलेले आहे. तर गॅ कढाई खूप गरम आहे.
तर त्यामुळे असा खवा आपण बनवू शकतो घरच्या घरी आणि आपल्या घरच्यासाठी असा खवा मी गॅस बंद केलेला आहे. हा केमिकल विरहित खवा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचा खवा बनवला जातो. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मी खवा बनवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे एल टी बी किचन. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जवळून दाखवते, बघू शकता आपण अशा प्रकारचा खवा. ही मी कढाईतून बाजूला काढला नाही, कारण कढाईच्या हीटवर तो आणखीन सुकून जाईल. अशा प्रकारचा मी खवा बनवलेला आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे एल टी बी किचन. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा. तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट लिहा. Thank you.